नमस्कार. मराठी सिनेसृष्टीतील एक दिग्गज कलाकार तसेच आवाजात दरारा म्हणून नावारूपाला आलेले ज्येष्ठ अभिनेते म्हणजेच महेश मांजरेकर. महेश मांजरेकर यांनी आजवर चित्रपट, मालिका, नाटकात आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. कलाकाराबरोबरच ते एक उत्तम दिग्दर्शक सुद्धा आहेत. दे धक्का, काकस्पर्श, मी शिवाजीराजे भोसले हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत. महेश मांजरेकर यांची पत्नी मेधा मांजरेकर या देखील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. काकस्पर्श, दे धक्का, नटसम्राट यासारख्या सुप्रसिद्ध चित्रपटात त्यांनी काम केलं आहे. काही दिवसापूर्वीच त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. अभिनेत्री मेधा मांजरेकर यांनी एका मुलाखतीत यावर भाष्य केलं आहे. देव करो असं कोणाच्याही बाबतीत व्हायला नको, कारण 2022 हे वर्ष माझ्यासाठी खूपच दुःखाचे गेले. कारण यावर्षी माझ्या आई आणि बाबांचे 9 महिन्याच्या अंतरावर दोघांचेही निधन झालं. हे सांगताना मेधा खूपच भावूक झाल्या आणि ढसाढसा रडायला लागल्या. त्यांचं आपल्या आई वडिलांवर किती प्रेम होतं यावरून हे स्पष्ट होतं. मेधा मांजरेकर दिसायला हुबेहूब आपल्या आईची कार्बन कॉपी आहेत. तर मंडळी, आपल्या चॅनेलद्वारे मेधा मांजरेकर यांच्या आई-बाबास भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.